माझं नाव अ, पल्लवी अ, डाकवाले लग्नाच्या आधीचं आणि पल्लवी गणेश मारकड लग्नाच्या नंतरचं नाव. तर सर्वप्रथम मी अ, धनगर समाज महासंघ, धनगर समाज अ, अखिल ब- धनगर समाज महासंघ अ, पुणे अ, यांनी जो अ, आयोजन केलेलं आहे कार्यक्रमाचं आणि ॲडव्होकेट गोपने सर आणि पडळकर मॅडम, पडळकर सर यांचं मी सर्वप्रथम अ, धन्यवाद व्यक्त करते की त्यांनी अ, माझा सन्मान केला आणि बोलण्याची संधी दिली. तर अ, मी माझं बॅकग्राऊंड म्हणजे अ, माझे आईवडील शेतीच करतात. तर माझ्या वयाच्या बावीसाव्या वर्षी मी अ, स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर अ, या पदावरती कार्यरत झाले मुंबईला. अ, त्याच्यानंतर तीन वर्ष दोन हजार एकोणीसपर्यंत मुंबईला माझगाव येथे मी इन्स्पेक्टर या पदावरती काम केलेलं आहे. आणि दोन हजार एकोणीसपासून मी अ, राज्यसेवा कर करण्याचा डिसिजन घेतलेला आहे. तर हा डिसिजन घेण्याच्या मागे अ, माझे मिस्टर गणेश मारकड अ, यांचा खूप मोठा रोल आहे त्याच्यामध्ये. ते त्यांनीच मला प्रोत्साहन दिलं की तू अ, हे करू शकते. माझ्यामधलं पोटेन्शियल मलाच माहीत नव्हतं, पण त्यांनी मला याची जाणीव अ, करून दिली आणि मग तिथून माझ्या प्रवासाला सुरुवात झाली राज्यसेवेच्या. तर दोन हजार एकोणीसला पहिल्याच प्रयत्नामध्ये मी पूर्वपरीक्षा पास झाले, मुख्य परीक्षा पण पास झाले आणि इंटरव्ह्यूपर्यंत पोहोचले. परंतु फायनल मार्क म थोडी कमी आल्यामुळे माझं सिलेक्शन नाही झालं. नंतर मग असं सलग दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस सलग पाच अटेम्प्ट झाले. या प्रवासामध्ये दोन हजार एकवीसला मला गव्हर्मेंट लेबर ऑफिसर हे पद मिळालं, परंतु ते मी जॉईन केलं नाही. दोन हजार बावीसला मला बी डी ओ वर्ग दोन हे पद मिळालं, पण ते पद मी स्किप केलं आणि तयारी सुरू ठेवली. आणि अखेर दोन हजार चोवीसची जी अ, जाहिरात होती त्याच्यामध्ये सलग पाच महिने खूप मेहनत करून अ, चांगल्या मार्काने मेन्स पण क्लिअर झाले, इंटरव्ह्यूला चांगले मार्क आले आणि अ, आपलं एन टी सी फिमेलमधून सेकंड रँक आहे माझी. तर अ, या सर्व प्रवासामध्ये मला असं वाटतं की अ, माझ्या कष्टापेक्षा पण घरातल्यांचा सपोर्ट असणं खूप महत्त्वाचं आहे. अ, तर माझ्या मिस्टरांनी मला तो प्रचंड सपोर्ट केलेला आहे, तेवढा विश्वास दाखवलेला आहे माझ्यावरती. आणि मला वाटतं हे यश अ, माझं वैयक्तिक यश नसून आपल्या समाजाचा जो गुण आहे, जिद्द, चिकाटी किंवा प्रामाणिकपणा आणि एखादी गोष्ट हात धुवून मागे लागून करायची, तर मला असं वाटतं की अ, तो गुण माझ्यामध्ये आहे आणि तेच माझं यश म्हणजे आपल्या समाजाच्या या गुणांचं एक प्रतिकात्मक यश आहे असं मला वाटतं. तर अ, जे आपल्याला अजून खूप पुढं जायचं आहे, खूप संघर्ष अजून करायचा आहे, कारण अ, प्रशासकीय सेवा असेल, अ, सामाजिक संस्था असतील किंवा नेतृत्व असेल, इथं आपला समाज अजून तेवढ्या प्रमाणात नाही आहे. पुरुषांचं प्रमाण वाढत आहे, परंतु महिलांचं प्रमाण अजून फार कमी आहे. तर मला असं वाटतं की आपण सर्वांनी आपल्या घरातल्या ज्या महिला आहेत किंवा आजूबाजूच्या ज्या महिला आहेत ज्यांना शिकण्याची प्रचंड इच्छा आहे किंवा होतकरू आहेत, तर आपण सर्वांनी मिळून असा काहीतरी प्रोग्राम सुरू करू की आपण सर्व त्यांना गायडन्स करून, एक आर्थिक मदत करून, सर्वतोपरी मदत करून आपण त्यांना एक पुढे आणण्याचा प्रयत्न करून, जेणेकरून आपला टक्का पण प्रशासकीय सेवा असतील किंवा राजकीय नेतृत्व असेल, सामाजिक उपक्रम असतील, तिथे आपलं नेतृत्व सगळ्याच क्षेत्रामध्ये वाढलं पाहिजे. आणि सर्व आयोजकांनी एवढा सुंदर उपक्रम आय आयोजित केला आणि विशेष म्हणजे राजमाता अहिल्यादेवी होळकर यांचे पूजा आमच्या हस्ते करण्याची संधी दिली, याचा मला प्रचंड अभिमान आहे. तर सर्वांचं सर्वांच्या वतीने मी धन्यवाद व्यक्त करते आणि चार शब्द थांबवते.
प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागं एक स्त्री असते असं आजवर ऐकत आलो होतो, परंतु एक यशस्वी स्त्रीच्या मागे एक पुरुष आहे हे आपल्या सगळ्यांसाठी हे प्रत्यक्षात आपण पाहिलेलं आहे. हा आपल्यासाठी फार अभिमानाचा क्षण आहे सगळ्यांसाठी. म्हणून त्यांच्याकडनं देखील आपल्याला गणेशजींकडनं पण दोन शब्द ऐकायचे आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्या आजच्या साप्ताहिक पूजेचे पाहुणे जे आहेत संतोषजी वरक, ते सामाजिक चळवळीमध्ये फार मोठं काम आहे त्यांचं, ते देखील तो एक दोन शब्द बोलतील. मी गणेशजींना विनंती करतो. असं द्या दोन शब्द,
नमस्कार, माझं नाव गणेश मारकड. मी जी एस टीमध्ये ऑफिसर म्हणून सध्या काम करत आहे दोन हजार सोळापासून. तर ठीक आहे, आता मला म्हणता सगळे की तुम्ही स सपोर्ट केला वगैरे, पण शेवटी कष्ट तिचं आहे. सपोर्ट सगळेच करत असतात नाही का, पण कष्ट करून जिद्दीने पुढे येणं ही तिची जबाबदारी होती, तिने ती पार पाडलेली आहे. आणि तुम्ही हा सन्मान आम्हाला आज दिला त्याबद्दल त तुमचं सर्वांचा आभार मी व्यक्त करतो. Thank you.
दोन मिनिटं, दोन शब्द, दोन शब्द.
नाही आपलेच आहेत. नमस्कार, माझं नाव संतोष जनार्दन वरक. मी सामाजिक चळवळीत छोटं मोठं काम करतो विजूभाऊंतर्फे. सर धन्यवाद.
यानंतर डॉक्टर पडळकर साहेब, दोघांनाही मी विनंती करेल दोघांनी दोन दोन शब्द बोलावेत. कारण काय माहिती आहे का, एकतर आपले शहरामध्ये डॉक्टर कमी आहेत, संख्या आपली मोठी आहे, परंतु डॉक्टर संख्या जी आहे ती कमी आहे. आणि त्यातही एक एम डी आहेत आणि एक गायनाकोलॉजिस्ट, हे कॉम्बिनेशन फार रेअर असतं. पण दोघांनाही विनंती करेल दोन दोन मिनटं आपण समाजाला संबोधित करावं. आणि असंच इथून पुढच्या काळामध्ये समाज बांधवांना देखील तिथं मेडिकल सवलतीमध्ये डिस्काउंट आपल्या माध्यमातून मिळावेत आणि लोकही येतील निश्चितपणे. आपल्या माध्यमातून वेगवेगळ्या जे काही शिबिरं वगैरे करायचेत आपल्याला, त्याच्यामध्ये देखील आपण सहकार्य करावं अशी मी आपल्याला विनंती करतो. दोन मिनटं आपण संबोधन करावं.
आज या कार्यक्रमाला आम्हाला निमंत्रित केल्याबद्दल ॲडव्होकेट गोफणे आणि त्यांच्या सर्व टीमचं मी आभार मानतो. अशीच सामाजिक चळवळ, सामाजिक कार्य पुढं आपण सगळे मिळून करत राहूया. मला पण सामाजिक कार्याची भरपूर आवड आहे. मी आमच्या पडळकरवाडी गावचा पंढरपूरला राहत असूनसुद्धा अडीच वर्ष सरपंच म्हणून काम केलेलं आहे आणि समाजात स्वतःचं स्वतःच्या आर्थिक खर्च करूनसुद्धा सामाजिक कार्य करण्याची आणि बरेच रक्तदान शिबिर, आरोग्य शिबिर, वेगवेगळे सामाजिक उपक्रम घेण्याची आवड पहिल्यापासून आहे. ती आवड आपण जोपासूया आणि तुम्ही जर महासंघ जे सांगेल त्या ठिकाणी आपण आरोग्य शिबिर अरेंज करू आणि सगळे स सर्वजण मिळून पुढं जाऊ आणि हॉस्पिटलमध्ये डिस्काउंट आपल्या स सर्व लोकांना देण्यात येईल त्याची खात्री देतो. <laughs> धन्यवाद.
नमस्ते. अ, आज तुम्ही आम्हाला इथं बोलवलं, आमचा आम्हाला पूजेचा व तुमच्याबरोबर हसण्या खेळण्याचा मान दिला. यातून आमचा ग्रुप अजून वाढला, आम्ही अजून समाजात जास्त आल्यासारखं आम्हाला वाटतंय. आणि इथं आम्ही पण पुण्यात पण नवीनच होतो, आज दोन वर्ष म्हणजे तसं आम्ही नवीनच आहे. पंढरपूरमध्ये पण आमचे बरेच ग्रुप आहेत, पण इथे एक मला आज वेगळंच वाटलं की आपण आज आईसोबत आहोत आणि अ, स सगळ्यांनी आमचा त्यांच्यासोबत सत्कार केला. माझं पुढे इच्छा आहे की सर्व महिलांच्या बाबतीत जी जनजागृती आहे, म्हणजे महिलांचे सर्व अ, टप्पे असतात आयुष्यातले, त्या प्रत्येक आयुष्याच्या टप्प्यावर जी वळणं येतात त्यांना जे फेस करावे लागतात प्रॉब्लेम, त्याबद्दल प्रत्येक शिबिर असं टप्प्याटप्प्याने घेऊन आपण त्यामध्ये पण जनजागृती करूया, अगदी लहान मुलीपासून ते ओल्ड एजपर्यंत. तर अशी माझी इच्छा आहे आणि मी ती पूर्ण करेन आपल्या ग्रुपमध्ये. Thank you.
आपल्या सर्वांना पुनश्च एक विनंती आहे, थोड्याच वेळामध्ये आपला जो दिवाळी फराळ कार्यक्रम आहे आपले नियोजित ठिकाण कैलासवासी अभिजित पाट पतंगराव कदम बहुउद्देशीय क्रीडा संकुल या ठिकाणी तिथलं जे सभागृह आहे त्या सभागृहामध्ये इच्छापूर्ती मंदिराच्या शेजारी थोड्याच वेळात आपण घेणार आहोत. आणि त्याच्यानंतर आपले तिथे जे रिअल इस्टेट संदर्भातली आपलं जे नियोजन आहे, गुंतवणूक करणं असेल, त्याच्यातले व्यवसाय संधी असतील आणि कंपनी तयार करण्याच्या बाबतीत पुढे जे नियोजन होणार आहे, जसं आपण बँकेचं नियोजन केलं होतं त्या बँकेचा मार्ग पुढे चालू झालेला आहे आपली बँक तयार होण्याच्या दृष्टीनं. आता ही रिअल इस्टेट क्षेत्रातल्या ज्या काही गुंतवणुकीच्या संधी आहेत, बरेच आपल्याला प्लॅटफॉर्म त्याच्यातनं विकसित करायचे आहेत, कारण समाज विकास करण्यासाठीची वेगवेगळी माध्यमं आपल्याला पाहिजेत, व्हेकल्स पाहिजेत आणि ती व्हेकल निर्माण करण्यासाठी आपण सातत्याने प्रयत्नशील आहोत. नुसतं एकत्र येणं आणि एकत्र येऊन फक्त घोषणाबाजी करणं किंवा चिंतन करणं एवढ्यापुरतं हे कार्य आपल्याला मर्यादित ठेवायचं नाही. आपले वेगवेगळ्या क्षेत्रातील सगळे समाज बांधव आपल्याला एकत्रित करत वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये सामाजिक, आर्थिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, राजकारण, समाजकारण, अर्थकारण या सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला पुढे जायचं आहे आणि ते सगळ्याला घेऊन आपल्याला सोबत जायचं आहे. केवळ पुरुषच नव्हे तर महिलांना देखील घेऊन जायचं आहे. दुर्दैवानं आज त्यांच्या गटाची उपस्थिती कमी आहे, नेहमी जास्त असते, पण आज काय उपस्थिती कमी आहे, त्यांनी त्याच्यावरती थोडंसं चिंतन करावं.
असं देखील मला आवर्जून आज या चर्चेच्या निमित्तानं बोलावंसं वाटतं. आणि दुसरी एक विनंती आहे आपल्याला, वेळ आपण पाळला पाहिजे, कारण की इथले टाईम लिमिट आपल्या सगळ्यांना कल्पना आहे आणि आवर्जून सर्वांना काल सांगितलं होतं की लवकर या, तर सगळ्यांनी कृपया इथून पुढच्या काळामध्ये वेळ पाळा. वेळ पाळला तरच आपण पुढे जाऊ, नाहीतर आपल्या नेहमीची स्टाईल जी आहे वेळेला महत्त्व न देणे, हे समाजाचं एक नैसर्गिक डी एन एमधनं आलेला जो गुणधर्म आहे त्याला थोडंसं आपल्याला बगल देणं गरजेचं आहे आधुनिक काळामध्ये. एवढंच मला आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं सांगायचं आहे. नियमित वेळेप्रमाणे ठरलेलं आहे ते कार्यक्रम आपण राबवत जाऊया, उपक्रमामध्ये सहभागी या. आणि कार्यकर्ते अप्रशिक्षित आहेत, त्यासाठी शिंदे साहेबांना एक विनंती आहे की आपल्याला प्रशिक्षण शिबिर जे आहे, कार्यकर्ता वक्ता प्रशिक्षण शिबिर आणि त्याच्यामध्ये सोशल मीडिया हे विषय घेऊन आपल्याला लवकरच एक कार्यशाळा आयोजित करायची. त्यामुळे शिस्तीचे कार्यकर्ते घडतील. शिस्त सध्या अभाव आहे शिस्तीचा. आपले पाहुणे आज सकाळी टायमिंगच्या अगोदर पाच मिनटं येऊन उपस्थित रा राहिले होते. आठ पंचावन्नला जरी तर मॅडम दोघेही उपस्थित आहेत, आपण आपण कोणीच नाही. तर याकडे देखील आपण सगळ्यांनी लक्ष द्यावं, गांभीर्यानं थोडा विचार करणं गरजेचं आहे. तर आपला आजचा इथला कार्यक्रम आपण समा समारोप करूया आणि आपल्या ज्या पुढच्या नियोजित कार्यक्रमाकडे जाऊया. सर तुम्ही पण फराळ घेऊन या, मोकळे आलेला आहे तुम्ही. <laughs> तर विनंती आहे सगळ्याला, इच्छापूर्ती मंदिराच्या तिथं आपण सगळ्यांना उपस्थित राहू. धन्यवाद.